सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मूर्तिजापुरात अनैतिक संबंधाच्या संशयावरून युवकाची निर्घृण हत्या. मूर्तिजापूर येथील सिरसो गायरान परिसरात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका युवकाची निर्घृण हत्या तर 8 जण गंभीर झाल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर शहर नजीक हिरपूर रोडवर असलेल्या सिरसो गायरान पारधीवाडा परिसरात आज दिनांक 25 मार्च रोजी सकाळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास अनैतिक संबंधाच्या संशयावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एका 19 वर्षीय युवकाची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तर या वादात इतर 8 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार रेणुका दयावन घोसले वय वर्ष 30 राहणार सिरसो गायरान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचे भासरे संदू दामू घोसले हे सदर ठिकाणी त्यांच्या परिवारासह राहतात. त्यांना 3 मुलं व 1 मुलगी असून मुलीचे लग्न झाले. तिचे पती राहुल चव्हाण याचे प्रदीप किशोर घोसले यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून वाद निर्माण झाला. या वादाचा निपटारा दिनांक 24 मार्च रोजी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाले असताना परत दिनांक 25 मार्चच्या सकाळी सदर वाद पुन्हा उफाळला. या वादाचे रूपांतर क्षणातच हाणामारीत होऊन यात 19 वर्षीय सूरज चंदू घोसले राहणार सिरसो गायरान या युवकाची कुऱ्हाडीने अमानुषरित्या मानेवर वार केल्याने जागीच मृत्यू झालाय. तर इतर 7 ते 8 जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींना उपचारार्थ मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारार्थ अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेमुळे सिरसो गायरान परिसरात व श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयास पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आल्याने या परिसराला छावणीचे स्वरूप आले होते.
आज सकाळी 6 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर जवळील शिरसो गायरान तिथे एक पारधी वस्ती आहे. आपसात चुलत भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कुऱ्हाडी, काठ्या, दगडगोटे याच्याने मारहाण केली. त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक 19 वर्षाचा मुलगा, त्याला डोक्याला कुऱ्हाडीचे 2 घाव आहेत. त्या कुऱ्हाडीच्या घावामुळे, त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला सरकारी दवाखाना मूर्तिजापूर येथे आणलेला आहे आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत. त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेलं आहे आणि याच्यामध्ये जे 4 प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत. FIR करणं चालू आहे आणि याचं पोस्टमार्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये 3 जण जखमी आहेत. एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले, याचे वडील, त्याचा भाऊ आणि याची आई, 3 जखमी आणि हा मयत झालेला आहे.
तर याच परिसरामध्ये काही शस्त्र पण सापडले असं सांगितलं जातं याच प्रकरणामध्ये.
हा, याच्यामध्ये कुऱ्हाडीने तो मार लागलेला आहे, तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे. त्यानंतर काठी, पाईप आणि काय म्हणतात त्याला, कुदळ, एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत. व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही, पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.